मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना मालिकांमध्ये खिळवून ठेवत असतात. ज्या मालिकांना TRP मिळत नाही अशा मालिका त्वरित बंद केल्या जातात. तर आपल्या चॅनलला TRP वाढावा म्हणून प्रत्येक चॅनल सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. पण बऱ्याचशा चांगल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. अशातच एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. तर काही दिवसापूर्वीच स्टार प्रवाहवरील कुण्या राजाची ग तू राणी ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊन गेली. तर गेल्याच आठवड्यात कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. यासोबतच आता सन मराठीवरील कन्यादान ही मालिकासुद्धा ऑफ एअर होणार आहे. पाच बहिणींची कथा असलेल्या या मालिकेमध्ये अमृता बने, अनिशा सबनीस, संग्राम समेळ, समिता हळदणकर, अविनाश नारकर, प्रज्ञा चवांडे, उमा सरदेशमुख, अस्मिता खटखटे आणि मुरुगा बोडसे या कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर कन्यादान ही मालिका 17 ऑक्टोबर 2021 रोजी सन मराठीवर सुरू झाली होती. आता लवकरच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेच्या शेवटच्या भागाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे. तर सन मराठीवरील या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.